आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी सनराइज योगा फिटनेस सेंटर बार्शी रोडवरती आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी अनेक महिला या ठिकाणी येऊन व्यायाम करत असतात. घरातले जबाबदाऱ्या सांभाळून देखील व्यायाम करतात. आपण ते व्यायाम करतात. खरंच यांचा आदर्श भारतातील सर्व महिला घेऊन व्यायाम केलं पाहिजे. आपण फिटनेस सेंटरच्या जी संचालिका आहेत महानंदा पडीले ताई यांना आपण चर्चा करणार आहोत. ते आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव महानंदा सचिन पडिले. माझा योगा सेंटर आहे बार्शी रोड येथे सनराईज योगा स्टुडिओ. हा स्टुडिओ ओपन करण्यामागचा एक उद्देश आहे की महिलांनी एकदम आपलं शारीरिक स्वास्थ्य व्यवस्थित ठेवलं पाहिजे. तसेच मी सुद्धा माझ्यापासूनच हा स्टुडिओ ओपन केलेला आहे, कारण मला थायरॉईड होता. माझं 78 kg weight होतं. ते वेट लॉस करण्यासाठी आणि मला मूल होत नव्हतं. मूल होत नव्हतं म्हणून डॉक्टरांनी मला सजेस्ट केलं होतं की तुम्ही योगा करा, योगाद्वारे तुम्हाला ते होऊ शकेल. स्टार्टिंगला खूप ठिकाणी मी म्हणजे माझ्या मुलासाठी मी ट्रीटमेंट घेतलेली होती, पण ते नाही सक्सेस झालं. मी फक्त योगा केल्यामुळे ते सक्सेस झालं. फर्स्ट माझ्या प्रेग्नन्सीच्या नंतर मला थायरॉईड झाला होता. तो थायरॉईड म्हणजे मला असं एक कुठला तरी कॅन्सर झाल्यासारखा आजार आहे असं मला वाटू लागलं. कारण थायरॉईडमुळे काय होतं तर आपलं विस्मरण होतं, जाडी वाढते, त्याचे अनेक सारे आजार त्यापासून होतात. पण मी ते 3 महिन्यामध्ये कंट्रोल केलं. 3 महिन्याच्या नंतर मी 3 ते 4 वेळा चेकअप केलं, पण तो थायरॉईड हा आजार माझा पूर्ण माझ्या योगाने माझा कमी झालेला आहे. त्याची सुरुवात, योगाची सुरुवात मी माझी 2015 पासून माझ्यापासूनच चालू केली. त्यानंतर मला असं दिसून आलं की माझ्यासारखेच आजार अनेक महिलांना सुद्धा असतात, म्हणून मी या योगा सेंटरचा निर्णय घेतला. एका महिलेपासून मी आता 100पेक्षा जास्त लेडीजला दररोज योगा शिकवते.
छान.
त्याचं कारण असं की मला जो जो त्रास होता तसंच प्रत्येक महिलेला एक ना एक त्रास आहे. त्यामध्येच माझ्या सेंटरमध्ये 20पेक्षा अधिक महिलांना थायरॉइड कमी झालेला आहे, डायबिटीज तर 2 टाइम इन्सुलिन होतं त्या महिलांना, त्या महिलांचं इन्सुलिन सुद्धा कमी झालेलं आहे. एकतर अशी व्यक्ती होती माझ्याकडे, तिला सोरायसिस होता. तो सोरायसिस त्यांनी 10 वर्षापासून त्याची ट्रीटमेंट होती. जवळपास तिने 3 ते 3.5 लाख त्यावर खर्च केलेला होता. पण इथे आल्याच्या नंतर त्या महिलेचा सोरायसिस सुद्धा पूर्णपणे बंद झालेला आहे. योगामध्ये अशी शक्ती आहे की आपल्या शरीरातील प्रत्येक आजार आपण योगामुळे दूर करू शकतो. प्राणायाम आपण कुठेच न जाता हॉस्पिटलमध्ये आपण गोळ्या खातो, आपण पैसे वेस्ट करतो, पण आपल्या शरीराचे डॉक्टर आपण आहोत हे प्रत्येक महिलेला समजलं पाहिजे. प्रत्येक अक्युप्रेशर पॉइंट, कुठल्या आजारासाठी कुठला अक्युप्रेशर पॉइंट आहे त्याची माहिती समजली पाहिजे. तसेच बरेच महिला आहेत स्ट्रेसमध्ये जातात, मानसिक संतुलन बिघडतं, डिप्रेशनमध्ये जातात, रात्र रात्र झोप येत नाहीत. माझ्या क्लासमध्ये अशा 3 ते 4 महिला आहेत की त्यांना 7 ते 10 गोळ्या दररोज खातात, झोपेची दररोज गोळी त्यांना सुरू आहे. पण आता त्यापैकी 2 महिलांच्या दोन्ही गोळ्या बंद झालेल्या आहेत, त्या इथेच आहेत, त्यांचीही आपण मुलाखत घेणार आहोत. आणि प्रत्येक महिलांनी आपलं आरोग्य हे व्यवस्थित सांभाळल्या पाहिजे. त्यासाठी हा नियमित दररोज 6 बॅचेसचा हा वर्ग सुरू राहतो. बाहेरच्या महिला पुणे आहेत, हैदराबाद आहेत, आता तर फॉरेनच्या सुद्धा महिला माझ्या जॉईन होणार आहेत. त्यांच्यासाठी ऑनलाईन व्यवस्था सुद्धा मी योगाची सुरू ठेवलेली आहे. 3 बॅच ऑनलाईनच्या सुद्धा दररोज घेतल्या जातात. प्रत्येक महिलेला सकाळी 4:45 पासून, प्रत्येक महिलेला वेळ नसतो हे माहिती आहे, पण त्याच्या टायमिंगनुसार आपण प्रत्येक सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा तिन्ही बॅचेस ठेवलेल्या आहेत. आणि प्रत्येक महिला असा विचार करते की आळस, रात्री उशिरा झोपणे, सकाळी उशिरा उठणे, हा आळस जर त्यांनी बाहेर टाकला तर 1 तास किमान आपण आपल्या आरोग्यासाठी देऊ शकतो. हा प्रत्येक महिलेने संकल्प केला पाहिजे की आपलं आरोग्य ही आपली काळाची गरज आहे, आपली जबाबदारी आहे. म्हणून आज मी सर्वांना सांगू इच्छिते की आजपासून दररोज योगा केलाच पाहिजे. आपल्या लातूरमधील प्रत्येक महिला, आपल्या लातूरमध्ये 3 लाख महिला आहेत, पण त्यातील फक्त 5 ते 6 हजार महिला दररोज योग करत असतील. तर आपल्या सर्वांना एक विनंती आहे की जास्तीत जास्त आता येणाऱ्या योगा डे पर्यंत कमीत कमी 10,000 महिला तरी आपल्या योग केला पाहिजेत. आपण असे अनेक उपक्रम राबवतो. 1 जानेवारी असेल किंवा 8 मार्च असेल, योगा डे असेल, त्या उपक्रमामार्फत प्रत्येक ठिकाणी लातूरमध्ये प्रत्येक महिला ही योग करेल असंच मी आश्वासन सुद्धा देते. प्रत्येक महिलेला सुद्धा सांगते, एका महिलेबरोबर 5 तरी महिलांनी योग केला पाहिजे असे मी त्यांना सांगू इच्छिते. Thank you sir.
ताईसाहेब, खरंच खरंच आपलं खूप खूप धन्यवाद, कारण की स्वतःचं आरोग्य स्वतः स्ट्रॉंग पहिलं केलात, त्यानंतर इतरांचं आरोग्य देखील स्ट्रॉंग करण्याचं आपण एक महान काम करत आहे. कारण स्वार्थातून परमार्थ जर कुठं असेल तर तुमच्या योगा सेंटरमध्ये आहे. आपण बघू शकता की अनेक फिमेल या ठिकाणी व्यायाम करतात आणि त्यामुळे सर्वांचं आरोग्य चांगलं होत आहे.
फीडबॅक सांगा तुमचा, फीडबॅक सांगा.
आणि सर्व महिलांना माझी विनंती आहे, ताईंना माझी विनंती आहे की आपण पण स्वतः व्यायामला यावं, त्यासोबत इतरांना व्यायामसाठी एक माहिती देऊन त्यांना पण व्यायामला घेऊन यावं आणि तुमच्या माध्यमातून हे सामाजिक कार्य घडो. जय हिंद, जय भारत. भारत माता की भारत माता की.
जय.